नमस्कार, मी विजय निलंगेकर, माझा महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. मा संतोषी वसतिगृहाच्या चालकाच्या पतीने केली मुलांना मारहाण. संचालिकेचा पती संजय जयस्वाल यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल. संजय जयस्वाल यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला असून जयस्वाल फरार आहे. मा संतोषी वसतिगृह बंद करण्याच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांचे उद्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन. आता बातमी विस्ताराने. पंचवीस मार्च रोजी मा संतोषी वसतिगृहाच्या दोन मुलांना येथील संचालिकेच्या पतीने मारहाण केली असून जातीवाचक शिवीगाळही केली आहे. एकोणतीस तारखेला पोलीस स्टेशन भाग्यनगर येथे त्यांच्याविरुद्ध अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल केला असून आजही तो फरार असल्याचे बोलले जात आहे. चैतन्यनगर येथील जयश्री संजय जयस्वाल यांचे मा संतोषी मुलींचे वसतिगृह असून या ठिकाणी पन्नास ते साठ मुली राहतात. मुलींचे वसतिगृह असूनही बेकायदेशीर मुलांनाही प्रवेश दिला जात आहे. या वसतिगृहाला शासनाची कुठल्याही प्रकारची परवानगी नसल्याचे बोलले जात आहे. या संदर्भात समाज कल्याण अधिकारी व जिल्हा परिषद विभागातील समाज कल्याण अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या वसतिगृहाचे आमच्याकडे नोंद नाही असे स्पष्ट केले आहे. अशा या अनधिकृत वसतिगृहात पैशासाठी मुलामुलींचा छळ केला जात आहे. केवळ फीस वाढून मिळतील या अपेक्षेने मुलांनाही प्रवेश दिला गेला आहे. या मुलांनी फीस वेळेवर न भरल्याने स्टॅलिन शंकर सिडाम वर्ग सातवा आणि आदर्श मनोज कीर्तने वर्ग नववा या विद्यार्थ्यांना संचालिकेचा पती संजय जयस्वाल यांनी दारूच्या नशेत दिनांक पंचवीस मार्च रोजी रात्री अकरा वाजता जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारहाण केली व ही बाब कुणासही सांगितल्यास जीवे मारील अशी धमकी दिली. मुलांच्या पालकांना ही माहिती मिळाल्यानंतर दिनांक एकोणतीस मार्च रोजी पोलीस स्टेशन भाग्यनगर येथे संजय जयस्वाल यांच्या विरोधात अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज रोजी माननीय न्यायालयात संजय जयस्वाल यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला असून तो अद्यापही फरार आहे. सदर बाब सामाजिक संघटना व विद्यार्थी संघटनांना कळाल्यानंतर दिनांक पाच एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात येणार असल्याचे कळविले आहे. सदर प्रकरणात जिल्हाधिकारी सुरेश काकानी कशा पद्धतीने निर्णय देतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
संजय जयस्वाल सरांनी मला लाथाबुक्याने तुडू तुडू मारलं.
शिवा काय?
आदिवासी गोंडाळे हो, तुम तुमची शिक्षणाची अवकात नाही असे जोराजोरात म्हणून ओरडू ओरडू शिवी देत होता आणि मला तुडू तुडू मारलं.
माझं नाव आदर्श मनोज कीर्तने. मी महासंतोषी मुलींच्या वसतिगृहात राहतो. मुलीबरोबरच त्यांनी मुलेसुद्धा ठेवलेले आहेत. पंचवीस तारखेला रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यान आम्ही सर्व मुले झोपलेले होतो.
आणि आम्ही सर्व मुले झोपलेलो होतो आणि रात्री च्या तेव्हा जयस्वाल सर, ते जयस्वाल मॅडमचे मिस्टर आहेत, ते वसतिगृहावर आले होते आणि काही कारण नसताना, काही न बोलता स- बेदम स्टॅलिन शंकर श्रीराम नावाच्या माझ्या मित्राला मारहाण सुरू केली. मारहाण करता वेळेस त्याला नग्न करून मारण्यात आले आणि त्याला मारताना तो शिवीगाळ करत होता. आदिवासी गोंडाळे हो, तुम्हाला शिक्षणाची तुमची अवकात नाही आणि तुम्ही लातो के भूत बातों से नाही मानते, असं तसं तो बोलत होता आणि त्याला मारत होता. मी मध्यस्थी केलो असतो, आता मला सुद्धा त्यानं मारलं.
जाने के बाद वो अंगार देखे उन्होंने, जो हमारे घर के हॉस्टल के पिछवाड़े अंगार देखने के बाद में वो अंगार तो बुझा दिए थे सबने, लेकिन कोण लावलं बा? तो सब बच्चे बोलने लगे की स्टॅलिनने आणि आदर्शने लावले. आणि त्यावेळेस न काही विचार करता सरांनी दोन चार झापड मारले. मी म्हटलं, सर, तुम्हाला मी जेव्हा फोन लावते तेव्हा तुमचा मोबाईल बंद राहते, आमची राहिलेली फीस भरायची ह्या संदर्भ फीस मागणार म्हणून तुम्ही मोबाईल बंद ठेवता. सर, माझं दोन्ही हॉस्टेल आहे, मुलांचं पण आहे आणि मुलींचं पण आहे आणि हे खरी घटना आहे. माझ्याकडे दोन वर्ष मुलांचं हॉस्टेल होतं आणि आज पण नाही असं नाही म्हणणार मी, कारण की माझ्या हॉस्टेलला मी मुलांचं हॉस्टेल बंद करून गेल्या जून महिन्यातच बंद केलेलं आहे.